नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. ठिकाणी अवकालेली 4591 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेनगाव या ठिकाणी अवकालेली 25 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली 601 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे शेगाव भोदेगाव या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही 7000 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.